मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाअंतर्गत जे आहे एक पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. यावरती तुम्ही तारीख बघू शकता, दिनांक 17 एप्रिल 2025चं हे पत्र आहे. यामध्ये जवळपास 8 पानाची ही PDF आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, एक काही फॉर्मॅट्स त्यांनी जाहीर केलेले आहे नव्याने. तर मित्रांनो, अमरावती विभागानुसार जे आहे यामध्ये हे पत्रक त्यांनी जाहीर केलेलं आहे. हे पत्र त्यांनी सर्व आस्थापना तसेच शासकीय, निमशासकीय, खाजगी महामंडळे यांनासुद्धा पाठवलेलं आहे. यानुसार जे आहे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना 5 महिने कालावधीसाठी रुजू करून घेण्याबाबतचं हे पत्रक आहे. तर यामध्ये काही महत्त्वपूर्ण त्यांनी बदल केलेले आहेत, त्यानुसार जे आहे हे पत्रक काढलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला हे पत्र डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला वेबसाईटच्या आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हे पत्रक डाउनलोड करू शकता. तसेच तुम्ही तुमचं प्रोफाईल कंप्लीट केलं नसेल तर त्याचा मी व्हिडिओ काल टाकलेला होता, जर तुम्ही बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला दिलेला आहे तो व्हिडिओ, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की ज्या प्रशिक्षणार्थीचा कालावधी 10 मार्च 2025च्या आधी संपुष्टात आलेला आहे अशा सर्व प्रशिक्षणार्थींना उर्वरित 5 महिन्यासाठी रुजू करून घेण्यात यावे. यासाठी प्रशिक्षणार्थींना जे आहे आस्थापनामार्फत द्यावयाचे जे काही रुजू आदेश आहे, प्रशिक्षणार्थी व आस्थापनेचे जे काही प्रतिज्ञापत्र त्यांना सादर करायचे आहे, याची नमुन्याची जी काही प्रत आहे ही त्यांनी जाहीर केलेली आहे. यानुसार परिशिष्ट अ, ब, क आणि ड याप्रमाणे जे आहे हे पत्रक राहणार आहे. तर त्यानुसार जे आहे त्यांनी येथे जोडलेले आहे आणि सुधारित रुजू आदेश जे आहे यासोबत त्यांनी दिलेले आहे. तर यासोबत जे आहे सुरुवातीला हे पत्र आहे आस्थापनेकरिता. तर हे जे काही पत्र आहे हे आस्थापनेना स्वतः टाईप करावं लागेल. येथे लेटर हेडवरती त्यांना हे पत्र डाउनलोड करावं लागेल, टाईप करावं लागेल. तर येथे दिलेलं आहे प्रति माननीय सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती. तर येथे विषय आहे की प्रशिक्षणार्थींचे नवीन रुजू आदेश व प्रतिज्ञापत्र सादर करण्याबाबत. तर या ठिकाणी जे आहे आस्थापनेचं नाव आस्थापनेला टाकावं लागेल. त्यानुसार जे आहे याआधी कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थीचा कालावधी जो आहे 6 महिन्याचा होता. त्यानंतर 10 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणाची मुदत ही 11 महिने करण्यात आलेली आहे. त्यामुळे उर्वरित सर्व प्रशिक्षणार्थींना उर्वरित 5 महिन्यासाठी रुजू करून घेण्यात येत आहे. आणि येथे जे आहे प्रशिक्षणार्थीचं नाव, आधार क्रमांक आणि त्यांना कोणत्या तारखेला रुजू करून घेतलं जात आहे त्याचा दिनांकसुद्धा यामध्ये आस्थापनेला भरून संबंधित रोजगार कौशल्य उद्योजकता विभागाला सादर करायचं राहील. हे झालं एक पत्रक. त्यानंतर आहे परिशिष्ट अ.
हे सुद्धा संबंधित आस्थापनाच्या लेटर हेडवरती त्यांना सादर करायचं आहे. प्रतिमध्ये उमेदवाराचं जे नाव आहे आणि पत्ता राहील, संकेतस्थळावरतील जो काही नोंदणी क्रमांक आहे तो, त्यानंतर येथे काही अटी व शर्ती आहे आणि यामध्ये एका मुद्द्यात येथे दिलेला आहे की प्रशिक्षण कालावधी 5 महिने वाढवून देण्यात आलेला आहे. त्यानुसार आपला प्रशिक्षण कालावधी दिनांकापासून या दिनांकापर्यंत पुढील 5 महिन्याकरिता राहील असं त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये बाकी जे रूल्स आहे जसे की 12वीसाठी 6,000, ITI डिप्लोमासाठी 8,000 आणि डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाईल. कुठल्याही प्रकारचा किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा तसेच इतर जे काही कायदे आहे हे लागू राहणार नाही. NAPS किंवा MAPS अंतर्गत त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेले नाही, अशा प्रकारचे जे काही मुद्दे आहे ते यामध्ये अंतर्भूत केलेले आहे. प्रशिक्षण कालावधीमध्ये आस्थापनेमार्फत जाहीर केलेली सुट्टी आणि अनुज्ञेय रजा यांचा यामध्ये अंतर्भाव राहील. म्हणजे यामध्ये आस्थापनेने जी काही सुट्टी दिली राहील त्यानुसार तुमचे त्या दिवसाचे वेतन जे आहे हे कट केले जाणार नाही. तर अशा प्रकारे येथे दिलेलं आहे. तर यावरती सुद्धा संबंधित अधिकारी यांना स्वाक्षरी करायची आहे, त्यांचं नाव, पदनाम आणि कार्यालयाचा शिक्कासुद्धा द्यायचा आहे. त्यासोबत उमेदवाराचे जे काही प्रमाणपत्र राहतील, आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, ज्याची पासबुकाची प्रत, त्यानंतर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा जन्मदाखला तुम्हाला सादर करावा लागेल. त्यानंतर परिशिष्ट ब आहे, हे सुद्धा नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवारासाठी राहील. तर हे परिशिष्ट ब जे आहे हे विद्यार्थ्यासाठी राहील, परंतु यावरती जे आहे लेटर हेड जे राहील हे संबंधित आस्थापनेचं राहील, म्हणजे आस्थापना आपल्याला रुजू करून घेईल. तर त्यासाठीचा हे फॉर्मॅट दिलेला आहे. तर यामध्ये सुद्धा इतर माहिती दिलेली आहे. तर हे परिशिष्ट ब मधला जो फॉर्मॅट आहे हा जे काही उमेदवार या योजनेमध्ये नव्याने रुजू होत आहे, म्हणजे याआधी ते उमेदवार या ठिकाणी रुजू झालेले नाही आणि 11 महिने कालावधीसाठी नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवारासाठी परिशिष्ट ब चा जो फॉर्मॅट आहे तो लागू राहणार आहे. त्यानंतर जे आहे बाकी मुद्दे सर्व सारखेच आहे. त्यानंतर परिशिष्ट क यामध्ये प्रशिक्षणार्थी प्रतिज्ञापत्र 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना पुढील 5 महिन्याचे प्रशिक्षण घेण्यास जे उमेदवार इच्छुक आहे आणि जे उमेदवार सध्या स्थितीमध्ये प्रशिक्षण घेत आहेत त्यांचा 6 महिन्याचा कालावधी संपुष्टात यायचा असेल आणि उर्वरित 5 महिन्याचा कालावधी वाढला असेल तर अशा सर्व प्रवर्गातील जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांना हे प्रशिक्षणार्थीसाठीचं स्पेशल प्रतिज्ञापत्र जे आहे हे सादर करणे गरजेचं राहील. तर यामध्ये जे आहे मुद्दा त्यांनी दिलेला आहे की तुम्हाला ज्या दिवशीपासून नियुक्ती दिली जाईल त्या दिनांकापासून 5 महिन्यापर्यंत जे आहे तुमची यामध्ये मुदतवाढ दिली जाईल. यानुसार जे काही GR आहे शासनाचे त्यानुसार त्याचा यामध्ये नमूद केलेला आहे. बाकी मुद्देसुद्धा दिलेले आहे आणि मुद्दा क्रमांक 4मध्ये दिलेला आहे की सदर 6 + 5 असा 11 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर पुनश्च प्रशिक्षण कालावधी वाढवण्याकरिता व कायम रोजगाराबाबत संबंधित व इतर कोणत्याही खाजगी किंवा शासकीय आस्थापनेकडे मी दावा करणार नाही असं प्रतिज्ञापत्र यामध्ये आपल्याकडून लिहून घेतलं जात आहे. यामध्ये उमेदवाराची स्वाक्षरी, नाव हे लिहून घेतलं जाईल, ठिकाण, दिनांक राहील आणि याची एक प्रत जे आहे हे आस्थापनेला स्वतःजवळ ठेवायचे आहे आणि एक प्रत जे आहे हे माहितीस्तव सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना पाठवायची आहे. त्यानंतर परिशिष्ट ड मध्ये जे आहे जे काही आस्थापनेला द्यायचं प्रतिज्ञापत्र आहे ते हे आस्थापनेसाठी स्पेशली दिलेलं आहे की कोणत्या कोणत्या उमेदवारांना त्यांनी रुजू करून घेतलं तर त्याच्याबद्दलचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे 8 पानाची PDF आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल, आवडली असेल माहिती तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आस्थापनेपर्यंत हे पत्र आलं की नाही याची चौकशी करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत.